नमस्कार मंडळी, तर मी Poonam Devkar तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, छोटीशी गाणं कमेंट करा. तुम्हाला जर माझ्यासारखा मटकीचा व्यवसाय करायचा आहे, अन्यथा दुसरा कोणताही व्यवसाय करायचा असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुमच्या फायद्यासाठी तुम्हीही व्यवसाय सुरू करावा अशी माझी अपेक्षा आहे. जरी तुम्ही दुसरीकडे कामाला जाऊन तुम्हाला दोन चारशे रुपये हजेरी मिळते तर हक्काचा तुमचा व्यवसाय सुरू करा आणि लाखो रुपये कमवा. तर हे शक्य होऊ शकते, असं काही नाही, मी काही खोटं वगैरे बोलत नाही. व्यवसायामधून माणूस लाखो रुपये कमवू शकतोय, पण ती जिद्द, ती चिकाटी तुमच्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. माझा पण आठवड्या बाजारामध्ये मोडाच्या मटकीचा व्यवसाय आहे. तर मी माझ्या यूट्यूब चॅनलवर माझा पण आठवड्या बाजारामध्ये मोडाच्या मटकीचा छोटासा व्यवसाय आहे, पण मी माझ्या व्यवसायातून माझं कुटुंब चालेल, माझा संसार चालेल इतके मी पैसे कमावते. तर ज्यांना कोणाला उत्सुक असाल तुम्ही जर मटकीचा व्यवसाय करायला, अन्यथा दुसरा कोणताही तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर पुरेपूर त्या व्यवसायाच्या अगोदर माहिती घ्या. पण आपला मराठी माणूस लगेच घाबरतो. सगळ्यात महत्त्वाचं व्यवसायामध्ये असतं तो म्हणजे संयम, चिकाटी आणि जिद्द ही तुम्हाला ठेवावी लागेल, तेव्हाच तुम्ही व्यवसायामधून महिन्याला लाखो रुपये कमवाल. तर माझा मटकीचा व्यवसाय आहे, मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती माझ्या व्यवसायासंदर्भात व्हिडिओ टाकत असते. तर त्या व्हिडिओला बऱ्याच ताई दादांच्या कमेंट असतात, पूनम ताई आम्हाला सुद्धा मोडाच्या मटकीचा व्यवसाय करायचा आहे, त्याबद्दल थोडीशी माहिती द्या. पै सगळ्यात प्रथम माहिती तुम्हाला देव देऊ इच्छिते. तर मटकी चांगल्या क्वालिटीची असावी लागते, तेव्हाच मटकीला चांगले मोड येतात, हे तुम्ही अगोदर माहिती करून घ्या. तर मार्केटमध्ये भरपूर प्रकारची आपल्याला मटकी बघायला भेटते. तर तुम्ही जर कच्चा माल खरेदी करायला गेला तर म्हणजे किराणा दुकानदार असू द्या, होलसेल असू द्या, तुम्हाला लगेच खात्री देणार नाही ह्या मटकीला मोड येतील म्हणून, कारण त्यांनी त्या प्रयोग केलेला नसतो, कारण त्यांचा कच्चा माल विकण्याचा व्यवसाय असतो, ते मोडाचा माल विकत नाहीत. त्याच्यामुळं तुम्ही मोडाचा मटकीचा तुम्हाला जर व्यवसाय करायचा आहे तर अगोदर पाच सहा प्रकारच्या मार्केटमध्ये ज्या मटकी मिळते ती मटकी अगोदर तुम्ही घरी आणा, ती भिजवा आणि तिला मोड कसे येतात अगोदर ते बघा. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे त्या सेपरेट सेपरेट भिजवा, सेपरेट सेपरेट भिजवल्याच्यानंतर सेपरेट सेपरेट भिजल्याच्या नंतर मोडाला सेपरेट सेपरेट टाका. मग तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुम्ही ते चेक करा मोड आलेत की नाही, तर तुम्हाला लगेच कळून जाईल कोणत्या मटकीला मोड आलेले आहेत. ज्या मटकीला उत्तम प्रकारे मोड येतील ती मटकीच तुम्ही खरेदी करा, अन्यथा दुसरी मटकी खरेदी करू नका. कारण ती मटकी काही लोकांच्या अशा कमेंट असतात, पूनम ताई तुमच्या मटकीला चांगले मोड येतात, आमची मटकी घरी भिजवल्याच्या नंतर तुमचे व्हिडिओ बघून मी मटकीचा व्यवसाय सुरू केला पण मटकीचा वास येतोय, मटकी नीट व्यवस्थित भिजल्या जात नाही. तर माझी हात जोडून सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, तुम्ही अगोदर ज्या व्यवसायामध्ये तुम्हाला उतरायचं आहे त्या व्यवसायाची पूर्ण माहिती तुम्ही घ्या, त्यानंतरच त्या व्यवसाय सुरू करा. तर चिकाटी, जिद्द आणि संयम ठेवला, व्यवसायामध्ये प्रामाणिकपणा ठेवला तर ए हजार शंभर टक्के नाही, एक हजार आणि एक टक्का माझा शब्द आहे, तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवणार म्हणजे कमवणारच. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकत नाही तुम्ही कोणती मटकी आणा, कसली मटकी आणा. जी म्हणजे जिथं तुम्ही माल खरेदी करायला जाणार तिथं त्या दुकानदाराला म्हणा सगळ्यात भारी क्वालिटीची मटकी आम्हाला द्या. ती मटकी तुम्ही आणा, ती घरी अगोदर भिजवा, तिला मोड कसे येतात हे अगोदर बघा, नंतरच हा मटकीचा व्यवसाय सुरू करा, अन्यथा सुरू करू नका. कारण मटकी आता सध्या मटकीचे रेट खूप वाढलेले आहेत. तुम्ही भिजवायला जाल, तुम्ही हजार पाचशे रुपयाची मटकी अगोदर खरेदी कराल आणि मग ती खरेदी केल्याच्या नंतर भिजवणार आणि ती मटकी चिकट होणार, तिला वास येणार आणि ते तुम्ही लॉसमध्ये जाणार. व्यवसाय सुरू करताना लॉसमध्ये जायची काही आवश्यकता नाही आहे. तुम्ही अगोदर त्या व्यवसायाची पूर्ण माहिती घ्या आणि मग त्या व्यवसायामध्ये उतरा, तेव्हाच तुम्ही म्हणजे सक्सेसफुल व्यावसायिक बनाल. तर आता मला पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कशी माहिती द्यावं मला समजत नाही आहे, तर ही माहिती तुमच्यासाठी पुरेशी आहे. पण शब्द आहे माझा, तुम्ही वडापावचा स्टॉल लावा, पाणीपुरीचे स्टॉल लावा. अहो बाहेर राज्यातून लोक येऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वतःचा व्यवसाय उभा करतात, त्यांच्याकडून आपल्या मराठी माणसाला काहीतरी शिकण्याची गरज आहे. ती लोक चिकाटी धरतात, संयम धरतात. आपला मराठी माणूस लगेच घाबरतो व्यवसायात उतरायचा, नको भांडवल लागते, भांड भांडवल तर पहिल्यांदा व्यवसायामध्ये लागतंच लागतं. पण व्यवसायाची सुरुवात ही शून्यातनं पण होत असते. तुम्ही अगोदर आपल्या मराठी माणसाला काय वाटतं, लगेच मी महिन्यात मोठा हो. नाही, महिन्यात तुम्ही मोठे होऊ शकत नाही. तुम्हाला व्यवसायाला दोन तीन वर्ष तरी वेळ द्यावा लागेल, तेव्हा तुमचा व्यवसाय मोठा होईल. आज चौदा वर्ष झालं मी मटकी व्यवसायात आहे, तेव्हा कुठं आता माझी परिस्थिती स्टेबल होत आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्हाला इन्कम होतो, ते सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत. तुम्ही व्यवसाय करा, पण त्या व्यवसायाची पूर्ण माहिती घ्या, मगच व्यवसायामध्ये उतरा. आणि मला असं वाटतं आपली मराठी पोरं आहेत, खूप शिकतात, नोकऱ्या पण आता पूर्ण राहिलेल्या नाही आहेत, सगळ्यालाच नोकऱ्या लागतील असं नाही आहे. तर म्हणजे नाही का शिक्षण घेऊन मनासारख्या नोकऱ्या लागत नाही, तर हारण्याची गरज नाही आहे. तुम्हाला जर तुमच्या शिक्षणाप्रमाणे नोकरी लागत नाही तर तुम्ही व्यवसायात उतरू शकताय, पण ज्या व्यवसायात उतरताय त्या व्यवसायाचं पुरेपूर माहिती घ्या, पुरेपूर माहिती घेतल्याच्या नंतर त्या व्यवसायामध्ये उतरा, अन्यथा तुम्ही लॉसमध्ये जाल आणि मग सगळंच मग डिप्रेशनमध्ये जाणं या गोष्टी होणं अजिबात नाही. अगोदर मी पण तीन वर्ष वेळ दिला व्यवसायाला, तेव्हाच मग आत्ता कुठंतरी आपला जम बसलेला आहे. व्यवसायात जम बसायला वेळ लागतो, तेव्हाच आपण नवीन उद्योजक होतो, व्यावसायिक होतो. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.